ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबेजोगाई येथे मोर्चा काढण्यात आला. भाजपचे आमदार नितेश रा राणे यांनी काही दिवसापूर्वी मस्जिद में घुसके चुन चुन के मारेंगे असं वक्तव्य केलं. ह्या भाजपला ह्या राज्यामध्ये, देशामध्ये अराजकता माजवायची आहे. त्याच्यामुळे आम्ही राज्य शासनाला व गृहमंत्र्याला इशारा देतोय की येत्या काळामध्ये नितेश राणेवर तात्काळ कारवाई करावी, राष्ट्रीय सुरक्षा अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, त्यांच्या आमदारकीचा राजीनामा घेण्यात यावा. आणि येवता गावामध्ये जो तिसरी इयत्ता तिसरीमध्ये शिकणारा जो विद्यार्थी आहे त्याला चॉ चॉकलेट चोरलं म्हणून एखाद्या जनावरासारखं ब बांधून मारलं. त्यातील आरोपी अजून मोकाट आहेत, त्यांच्यावर बाल प प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अजून गुन्हे नोंद नाहीत. परळीमध्ये गिरवली येथे येत अकरा वर्षाची मुलगी, मातंग समाजाची मुलगी आहे, तिच्यावर पण अमानुषपणे बलात्कार झाला. तिला अद्यापपर्यंत शासकीय कुठलीही स्तरावर त्यांची मदत नाही. पालकमंत्री बघ्याची भूमिका घेत आहेत. तिथलचे पीडित परळी स्टेशन पोलीस स्टेशनला गुन्हा घे घेतला नाही, त्याच्यामुळे अंबाजोगाई ॲडिशनल एस पी ऑफिसला ते आले. त्याच्यानंतर हे प्रशासन जागं झालं. माझं गृहमंत्र्यांना येतो ठामपणे सांगणं आहे की येत्या काळात जर या अशा प्रवृत्त्या जर ठेचून काढल्या नाही तर गृहमंत्री जिथं कुठं दिसतील त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय ऑल इंडिया पँथर सेना शांत बसणार नाही.
जरी आमच्याकडे सत्ता नसली तरी आम्ही इथल्या गोरगरिबांचं, दलितांचं, मुस्लिमांचं आम्ही संरक्षण करू शकतो आणि हे संरक्षण करण्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला शिकवून दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आजच्या मोर्चामध्ये दुसरा एक मुद्दा आपला होता की येवता गावामध्ये तिसरीमध्ये येत तिसरीमध्ये शिकणारा मुलगा चॉकलेटच्या चोरीचा आरोप घालून त्याच्या त्याला तीन चार तास बांधून ठेवलं, त्याला हाणमार केली, त्यानं पाणी मागितलं तरी त्याला पाणी दिलं नाही. ही जी जातीवादी मानसिकता आहे, ही मानसिकता नष्ट करण्यासाठी all India pan all India panther Sena इथं सक्षमपणे सर्व समाजाच्या मागं उभं राहील. अशा अनेक बाबी घेऊन आम्ही रस्त्यावर आज आंदोलन केलं आहे.